नमस्कार मंडळी, आपले किचन या यूट्यूब चॅनल मराठीमध्ये आपलं स्वागत आहे. तर आज आपण बनवत आहोत गौरी गणपतीच्या नैवेद्यासाठी ओल्या नारळाच्या करंज्या. त्याच्यासाठी लागणारं साहित्य: एक ओला नारळ, पाव किलो गूळ आणि सुक्या मेव्यामध्ये बदाम, काजू, मनुके आणि सुकामेवा भाजण्यासाठी तूप, खवा, विलायची आणि खसखस. ओल्या नारळाच्या करंज्या गणपती बाप्पांसाठीही नैवेद्य आणि गौरींसाठी. त्याला लागणारं साहित्य: एक ओला नारळाचा किस, पाव किलो गूळ आणि सुक्या मेव्यामध्ये बदाम, काजू, मनुके ते आपल्याला फ्राय करून घेण्यासाठी तूप, खवा, विलायची आणि खसखस. आता आपला पॅन चांगला तापलेला आहे, खसखस भाजून घेऊयात. आता आपली खसखस चांगली भाजून झालेली आहे, ती काढून घेऊया. आता आपण याच्यामध्ये 2 चमचे साजूक तूप टाकूयात. आणि आपला सुका मेवा तळून घेऊयात. आता आपला सुका मेवाही छान भाजून झालेला आहे, तोही काढून घेऊया. सगळंच नाही. आता आपण खवा परतून घेऊयात. हा बिना साखरेचा खवा आहे. 125 ग्रॅम खवा टाकलेला आहे. आता आपला खवाही छान भाजून झालेला आहे, त्याच्यामध्ये गूळ टाकूयात.
आता बारीक केलेला ओला नारळ, आणि कुटून घेतलेली विलायची पावडर. आता याच्यामध्ये भाजलेली खसखस आणि तळलेले ड्रायफ्रूट्स टाकूयात. आता मिश्रण सगळे एकजीव होईपर्यंत परतून घेऊयात. आपलं सारण आता छान परतून झालेलं आहे. आता आपण पीठ मळून घेऊयात. आता मी इथे एक वाटी मैद्याचं पीठ घेतलेलं आहे. आता त्याच्यामध्ये तेल कडकडीत गरम टाकूयात. आता आपलं तेल चांगलं कडकडीत गरम झालेलं आहे. एक चमचा तेलाचं मोहन टाकूयात. आता आपण कडकडीत गरम केलेलं तेल एक चमचा टाकलेला आहे मोहन. तेलाचं मोहन चांगलं आपण मिक्स करून घेतलेलं आहे पिठामध्ये. त्याच्यामुळे काय होतं, करंज्या खुसखुशीत होतात. आता थोडंसं चवीपुरतं मीठ टाकूयात. आता आपलं मैद्याचं पीठ खूप छान मळून झालेलं आहे. आपण हे 10 मिनटं मुरत ठेवूयात. आपलं मैद्याचं पीठ आता छान मळून झालेलं आहे. आता हे 10 मिनटं मुरायला ठेवूयात. ह्या करंज्या करून पहा, खूप सुंदर आणि टेस्टी लागतात.
आता आपलं तेल चांगलं तापलंय, आपण आता तळून घेऊयात. तेल चांगलं तापलं की मिडियम आचेवर चांगल्या तळून घ्यायच्या. खुसखुशीत लागतात आणि खूप सुंदर लागतात खायला. एकदा करून पहा. आणि 8 दिवस टिकतात या, 7 ते 8 दिवस टिकतात. आता आपलं तळून झालेले आहेत करंज्या, आता आपण काढून घेऊयात. गौरींचा नैवेद्य आपला तयार झालेला आहे. पाहू शकता यांचा कलर वगैरे एकदम छान आलेला आहे आणि खुसखुशीत झालेले आहे. मीडियम गॅसवर चांगलं तळून घ्यायचं, मंद आचेवर, आणि खूपच मंद वाटलं तर मग मीडियम गॅस ठेवा. करंज्या तळायला काही भरपूर वेळ लागत नाही, पटकन तळून होतात त्या. फक्त तेल चांगलं तापलं तर मग मीडियम गॅस करा. अशा या आपल्या खुसखुशीत छान सुंदर देवीचा नैवेद्य तयार झालेला आहे करंज्यांचा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा.